नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये बनणार आहे एकदम गुणकारी अशी रेसिपी, जी की आहे आवळ्याचा मुरब्बा किंवा आवळ्याचा मोरावळा. ही एकदम गुणकारी रेसिपी आहे आणि खूप सारे याचे आयुर्वेदिक फायदे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 300 ग्राम आवळे घेतले, ते चांगले 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता त्याच्यानंतर कढईमध्ये आवळे बुडतील एवढं पाणी घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपले सगळे आवळे टाकून 10 मिनिटं उकळून घेतले. हे बघा, 10 मिनिटानंतर आपले आवळे बनून तयार आहेत. आता गॅस बंद करायचा आणि आवळ्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि लगेचच हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता हे आवळे एका ताटामध्ये काढून घेतले, ते पूर्णतः थंड झालेले नाही, अजून थोडेसे गरमच आहेत. तर ते थोडेसे गरम असतानाच त्याला अशा एका काट्या चमच्याच्या सहाय्याने आपल्याला असे प्रिक करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल हे छिद्र त्याला कशासाठी करायचे, तर हे छिद्र आपल्याला याच्यासाठी करायचेत की जेव्हा आपण पाकामध्ये आवळा शिजवणार आहोत तेव्हा तो सगळा पाक आवळ्याच्या आतमध्ये जाऊन आवळे एकदम रसरशीत बनतील. जर आवळा शिजवायच्या अगोदरच हे छिद्र पाडून आपण शिजायला टाकले असते पाण्यामध्ये तर आवळ्याचे खूप सारे पौष्टिक गुणकारी तत्व त्याच्यामध्ये निघून गेले असते. त्यामुळे आपण आवळ्या शिजल्याच्या नंतर त्याला अशा पद्धतीने छिद्र पाडून घेऊ. आता आवळ्यासाठी पाक बनवायला घेऊ. एका कढईमध्ये मी आवळे 300 ग्राम आहेत तर 300 ग्राम साखर घ्यायची. तर कढईमध्ये मी साखर घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये साखर बुडेल इतपतच पाणी घालायचे. लक्षात ठेवा, जास्त पाणी घालू नका, साखर बुडेल एवढंच पाणी घालायचे. आता गॅस फुल करायचा, साखर विरघळून घ्यायची आणि साखर पाण्यात विरघळली की लगेचच त्याच्यामध्ये आवळे टाकून घ्यायचे. आता आवळे टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आवळे अशा पद्धतीने हलवत हलवत आता आपल्याला ह्या साखरेचा एक तारी पाक तयार करायचा आहे आणि त्या पाकामध्ये आपल्याला हे आवळे शिजवून घ्यायचे. आता 6 ते 7 मिनिटानंतर बघा आपल्या आवळ्याचा हे बघा अशा पद्धतीने आपल्या पाकाला फेस सुटलेला आहे आणि आपला पाक पण तयार व्हायला लागलेला आहे. लक्षात ठेवा, हलवतच राहायचं आहे आपल्याला, थांबायचं नाही आहे, नाहीतर साखर खाली जमून जाईल आणि आवळे पण आपले व्यवस्थित सगळ्या बाजूने शिजले जाणार नाही. आता आपली साखरेचा पाक बनत आलेला आहे. आता एक खास ट्रिक सांगते जेणेकरून साखरेचा पाक पुन्हा घट्ट होणार नाही आणि आपले आवळे वर्षभर टिकून राहतील. आता त्याच्यामध्ये टाकायचे लिंबाचा रस 1 छोटा चमचा, जेणेकरून साखरेचा पाक पुन्हा घट्ट होणार नाही आणि साखर पुन्हा क्रिस्टल फॉर्ममध्ये येणार नाही, अशाच पाकाच्या स्वरूपात बनून राहील आणि आपले आवळे एकदम रसाळ लागतील. आता हे बघा, तुम्हाला दाखवते पाक चेक कसा करायचा. आता चमच्यावरती थोडासा पाक घ्यायचा, तो थंड झाला की अशा पद्धतीने 2 बोटात पाक चेक करून बघायचा. हे बघा, एक तार बनतीये म्हणजे आपला पाक बनून तयार आहे. इकडे आपले आवळे पण त्या पाकामध्ये एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत आता पाकळी पाकळी मोकळी व्हायला लागलेली आहे. आता ह्या स्टेजवर आपण गॅस बंद करून टाकायचा आणि हे आवळे आता आपल्याला ह्याच कढईमध्ये थोडेसे 5 मिनिटं आणखी हलवून घ्यायचे. का? कारण पाक गरम असतो, आवळे एकाच बाजूने जास्त ओव्हरकुक होतील. तर हे बघा, 5 मिनिटाच्या नंतर मी तुम्हाला आवळा फोडून दाखवते. आता आवळे आपले मस्त बनून तयार आहे. आता हा आपल्याला तासाभरात थंड करून घ्यायचं. आता तुम्ही काचेच्या किंवा प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यात पण हे स्टोअर करू शकता. आता थंड झाल्याच्या नंतर मी या ठिकाणी एका स्टीलच्या डब्यात सगळा मोरावळा भरून ठेवलेला आहे. आता हा वर्षभर टिकेल आणि आरामात तुम्ही हा एन्जॉय करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायचं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.